नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1, 23वा पाठ नैसर्गिक आपत्ती या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. पाण्यात निर्माण होतात अगदी तसेच टिंबटिंब जमिनीच्या पोटात निर्माण होतात. उत्तर, पाण्यात निर्माण होतात अगदी तसेच तरंग जमिनीच्या पोटात निर्माण होतात. 2. पाऊस थांबला नाही तर पाणी टिंबटिंब घुसते. उत्तर, पाऊस थांबला नाही तर पाणी वस्तीतही घुसते. 3. सुनामीच्या तडाख्यासमोर प्राणी आणि माणसे टिंबटिंब असतात. उत्तर, सुनामीच्या तडाख्यासमोर प्राणी आणि माणसे हतबल असतात. 4. त्या टिंबटिंब अडकून माणसे दगावतात. उत्तर, त्या ढिगाऱ्यांत अडकून माणसे दगावतात. प्रश्न 2. पुढे नैसर्गिक आपत्ती व मानवनिर्मित आपत्ती यांची उदाहरणे दिली आहेत. त्यांचे योग्य प्रकारे वर्गीकरण करून दिलेले कोष्टक पूर्ण करा. 1. चक्रीवादळ. 2. मोडकळीला आलेले घर कोसळणे. 3. वीज कोसळून त्यात मरण पावणे. 4. दोन आगगाड्यांची टक्कर होणे. 5. पटांगणातले वाळवी लागलेले झाड पडून त्याखाली खेळणारी मुले जखमी होणे. 6. जोरदार बर्फ पडून दैनंदिन जीवन विस्कळीत होणे. 7. स्वयंपाकाचा सिलेंडर फुटून आग लागणे. 8. विमान उडताना बिघाड होऊन अपघात घडून येणे. चे वर्गीकरण पाहूया. नैसर्गिक आपत्ती. 1. चक्रीवादळ. 2. वीज कोसळून त्यात मरण पावणे. 3. पटांगणातले वाळवी लागलेले झाड पडून त्याखाली खेळणारी मुले जखमी होणे. 4. जोरदार बर्फ पडून दैनंदिन जीवन विस्कळीत होणे यांसारख्या घटना नैसर्गिक आपत्ती आहेत.
तर मानवनिर्मित आपत्ती आहेत: 1. मोडकळीला आलेले घर कोसळणे. 2. आगगाड्यांची टक्कर होणे. 3. स्वयंपाकाचा सिलेंडर फुटून आग लागणे. 4. विमान उडताना बिघाड होऊन अपघात घडून येणे यांसारख्या घटना मानवनिर्मित आपत्ती आहेत. प्रश्न 3. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. आपल्या देशातल्या पावसाला मोसमी पाऊस का म्हणतात? उत्तर, आपल्या देशातला पाऊस ठराविक काळातच पडत असल्यामुळे त्यास मोसमी पाऊस असे म्हणतात. 2. हिवाळ्यातला कोणत्या प्रकारचा पाऊस पिकांसाठी चांगला असतो? उत्तर, हिवाळ्यातला शिडकाव्यांच्या प्रकारचा पाऊस पिकांसाठी चांगला असतो. 3. पुराच्या पाण्यात पोहावे का? उत्तर, पुराच्या पाण्यात पोहू नये. पुढचा प्रश्न आहे, सुनामीचा किनाऱ्यावरील वाहनांवर काय परिणाम होतो? उत्तर, सुनामीच्या पाण्याबरोबर वाहने दूर फेकले जातात व वाहनांची मोडतोड होते. 5. गारपिटीचे दुष्परिणाम कोणकोणते आहे? उत्तर, गारपिटीमुळे माणसे व जनावरे गारांमुळे जखमी होतात. गारांच्या मारामुळे धान्य पिकांचे व फळबागांचे नुकसान होते. आंब्याला आलेला मोहर गळून जातो, त्यामुळे आंब्याचे उत्पादन कमी होते. 6. बर्फ असणाऱ्या प्रदेशात अंगावर केस असणारे प्राणी राहत असतील तर त्यांच्या अंगावर केस दाट असतील की विरळ? त्याचे कारण काय असेल? उत्तर, बर्फ असणाऱ्या प्रदेशात अंगावर केस असणारे प्राणी असतील तर त्यांच्या अंगावर दाट केस असतील. थंडीपासून संरक्षण मिळावे यासाठी निसर्गतःच त्या प्राण्यांच्या अंगावर दाट केस असतील.
7. बर्फ पडणे व गारपीट यांत काय फरक आहे? उत्तर, गारपिटीने पिकांचे मोठे नुकसान होते, परंतु बर्फ पडल्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत नाही. गारांचा मार लागून माणसे व जनावरे जखमी होतात, परंतु बर्फ पडल्यामुळे माणसे व जनावरे जखमी होत नाही, हा फरक दिसून येतो.